लय गुदगुल्या व्हायला लागल्या. यस यस यसची रिॲक्शन. काढ काढ म्हणतो यश. दाखव दाखव दाखव. हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्ही खाली बघू शकता मासे आहेत. आणि हे जे आता आपण करणार आहे त्याला फिश स्पा म्हणतात. म्हणजे आपल्या पायावरची जी डेड स्किन असते ते फिश खातात. मग काय होतं त्याने भैया, क्या होता है उससे?
डेड स्किन निकाल दे, डेड स्किन मछली का.
उससे फायदा क्या है?
फायदा ये होती है, गंदी स्किन निकाल के साफ कर देता पैर.
पैर साफ हो जाता है गंदी की स्किन निकलने के कारण, सब भैया का कहना है. चलो देख बघूया कसं होतंय आता. मासे बघा आता पायावर तुटून पडतील सगळे. ये सगळे चावले, लय चावल चावायला लागलं का वाटतंय मासे. गुदगुले व्हायला लागलेले. बाबू लय चावायला लागले. हे बघ फिश वरती चढायला लागले. लय चावायला लागले, लय गुदगुले व्हायला लागल्या. यस यस यसची रिॲक्शन. काढ काढ म्हणतो यश. दाखव दाखव दाखव. लय जबर चावतात मासे हो का, वरती यायला लागले. हो का, बघा कसे
नाही भीती भीती नाही वाटत. मासे ते बाळा काय नाही करत.
त्याला हात लावून बसले. अर लय चावले चावले चावले. गुदगुले होतात तर. हम्म गुदगुले होतात लय.
मित्रांनो, फिश स्पाचे काय काय फायदे आहेत ते तुम्हाला सांगतो. रिमूव्ह डेड स्किन, जे पायाचे क्रॅक असतात ते भरतं आहे, मायक्रो मसाज देतं, आपला स्ट्रेस रिमूव्ह करतं, ब ब्लड सर्क्युलेशन वाढवतं, स्मूथ स्किन बनवतं, पेन कमी करतं. मित्रांनो, ह्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत. त्याच्यामुळे स्किन कलर डल होऊ शकतो आणि इतर पण आजार स्किनशी रिलेटेड होऊ शकतात. तुम्ही नेटवर अजून डिटेलमध्ये बघू शकता.
मित्रांनो हे फिश स्पा जबरदस्त आहे. तसं असे काटे टोचल्यागत वाटतात, पण गुदगुल्या पण होतात ते. मजा येते पण असं दुखतंय पण. मित्रांनो जर तुम्ही कधी सुभद्रा मॉलमध्ये आला तर हे नक्की करून बघा. तसं प्राईस काही जास्त नाही, फक्त सत्तर रुपये. आणि सत्तर रुपयामध्ये गुदगुल्या झाल्यासारखं वाटतंय पायाला. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. बाय बाय कर.